SANGLI महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे महावितरणाचे अंडरग्राऊंडच्या 31 कोटी रुपयांचा निधी परत गेला, नीता केळकर. SANGLI महापालिका क्षेत्रात नवीन सबस्टेशन उभे करायचं आहे, परंतु त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली नाही. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे महावितरणाचे अंडरग्राऊंडच्या 31 कोटी रुपयांचा निधी परत गेला. गैरकारभारामुळे विकासाला खीळ बसत असल्याचा आरोप विद्युत मंडळ कंपनीच्या संचालिका नीता केळकर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला. 5 सबस्टेशनसाठी तातडीनं जागा उपलब्ध करून देण्यात यावी, शहरातील लोकांचा अंत पाहू नका असा इशाराही त्यांनी दिला. संचालिका केळकर म्हणाल्या, कृषी सिंचनासाठी दिवसा वीज मिळावी या हेतूने राज्य शासनाच्या वतीनं महावितरणमार्फत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवली जात आहे. SANGLI जिल्ह्यातील 28 उपकेंद्रांच्या ठिकाणी 1153 एकर जमिनीवर 186 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. जवळपास 59,000 कृषी ग्राहकांना सिंचनासाठी दिवसा वीज मिळणार आहे. या योजनेसाठी जमीन ताब्यात घेण्यात आल्या असून पहिल्या टप्प्यात निवडलेल्या उपकेंद्रांच्या सक्षमीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे.
आज आमचे SANGLI जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता पेटकर साहेब, SANGLIचे कार्यकारी अभियंता खांडेकर साहेब आणि सर्व डिव्हिजनचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स अशी एक आम्ही आढावा बैठक घेतली. आमच्या SANGLI जिल्ह्यातली जी ग्राहकांची संख्या आहे त्याच्यामध्ये कृषी आहेत, रहिवासी क्षेत्राचे आहेत आणि औद्योगिक क्षेत्राचे आहेत. तर यांना आमचं वसुली किती आहे, यांचं प्रमाण वसुलीचं आमचं खूप चांगलं आहे आणि जेमतेम 15% जी पेंडन्सी आहे ती केवळ जत कवठेमहांकाळला जे पाणी आले, काही कडेगावचा भाग आहे, त्यामुळे तिथं अजून तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडते, त्यामुळे ती थोडीशी पेंडन्सी आमची दिसती आहे. पण एक ओव्हरऑल आम्ही जी कनेक्शन देण्याचं प्रमाण असेल ते 7 दिवसाच्या आत दिलं जातं. स्मार्ट मीटरच्या योजना आहेत किंवा या आगामी आमचा हा जो DPR आहे आणि रिवॅम्प डिस्ट्रीब्युशन स्कीममध्ये जवळजवळ 2180 कोटीचा आराखडा आणि एवढी अपेक्षित आपल्याला अंदाजपत्रकात तरतूद करावी अशी मागणी झालेली आहे. त्याचबरोबर जे स्मार्ट मीटरसाठी 222 कोटीची प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. SANGLI शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी जी सबस्टेशनची मागणी आहे त्याच्यामध्ये कॉर्पोरेशन क्षेत्रामध्ये 9 आहेत, औद्योगिक क्षेत्रामध्ये मिरज आणि कुपवाड MIDCमध्ये 2 आम्हाला सबस्टेशन हवी आहेत आणि उरलेली नेरली, सावळी आणि कसबे डिग्रज या ठिकाणी अतिशय ते महत्त्वाचे आहेत, कारण SANGLIमधून आष्ट्याला मेन लाईन जाते 33 kVची आणि दुधगाव या ठिकाणी इथून जो वीज पुरवठा होतो त्यासाठी कसबे डिग्रज महत्त्वाचं आहे. हे ट्रान्समिशनकडचं काम आहे. त्याचबरोबर विंडमिलमधनं जे आम्हाला सप्लाय घ्यायचे आहेत त्याच्यासाठी ती ट्रान्समिशनची 1-1.5 किलोमीटरची आपल्याला लाईन टाकून मंजुरी घेईल तो प्रस्ताव आहे.
एक आम्हाला झाडं तोडण्यासाठी DPDCतनं आम्हाला गाडी हवी आहे, त्याचीही मागणी आम्ही आता केली आहे. SANGLI आणि मिरजेला इमारती MSEBच्या नवीन प्रस्तावित इमारती आणि पलूसला 76 लाखाची इमारत असा या तिन्ही ठिकाणचा आराखडा वरती पाठवण्यात आलेला आहे. त्या 6 महिन्यात ह्या इमारती होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आत्ता जी नवीन स्कीम आली आहे रहिवासी क्षेत्रासाठी, ज्याच्यामध्ये सूर्यघर मुफ्त वीज योजना, त्याच्यामध्ये सरकारकडनं केंद्र शासनाची पंतप्रधानांची सबसिडी आहे. साधारण 150 युनिटपर्यंत 30 ते 60 हजार, ज्यांचं 150 ते 300 आहे त्याला 60 ते 78 हजार आणि ज्यांचं 300 युनिटपेक्षा आणि 3 किलोवॅटपेक्षा जास्त लोड आहे त्यांना 78 हजार, अशा या 3 स्लॅबमध्ये ही सूर्यघर मुफ्त बिजली योजना पंतप्रधानांनी जाहीर केली आणि ती सगळ्या रहिवाशांनी त्याचा लाभ घ्यावा. ऑनलाईन ह्याची अर्ज करण्याची तरतूद आहे. आणि ग्रामीण जी शेतकऱ्यांसाठी कुसुम योजना आहे ती पण योजना चालू आहे आणि त्याच्यातूनही सौर कृषी पंप देण्याचं काम चालू आहे. अशा तऱ्हेनं आमचा SANGLI विभाग हा महाराष्ट्रामध्ये साधारण तिसऱ्या नंबरवर आहे. सर्व कर्मचाऱ्यांचं काम चांगलं आहे आणि लोकांचा प्रतिसादही ह्याच्यामध्ये चांगला आहे. त्यामुळे आजच्या आढावा बैठकीमध्ये महिला दिनाचं निमित्त साधून सर्व महिला कर्मचाऱ्यांनी माझी भेट घेतली. बाहेर कंत्राटी कर्मचारी जे ह्याला बसलेत, आंदोलन करतायत की त्यांना सामावून घ्यावं, त्या बाबतीतही मी ऊर्जा मंत्र्यांशी बोलीन. आणि हा जो SANGLI शहराचा जो पाठपुरावा करण्याचा जो आराखडा आहे, नवीन सबस्टेशन द्यायचा विषय असेल किंवा काही जी DPRची मागणी असेल आणि जे DPDCमध्ये हे वीज कंपनी गाभा क्षेत्रात नव्हती त्यामुळे 10 ते 12 लाखच मिळायचे, 12 कोटी मिळायचे, ते आता या टप्प्यामध्ये त्यांनी चांगले 50 ते 60 कोटी जर दिले तर या गोष्टी पूर्ण होतील. आणि जे महापालिकेकडून ज्या सबस्टेशनला जागा देण्याचं प्रलंबित आहे आणि खरं तर जी अंडरग्राऊंड केबल योजना 31 कोटी हे महावितरणचे परत गेले, हे केवळ महापालिकेच्या दुर्लक्षामुळं आणि गैरकारभारामुळे गेले, हे मला खेदानं नमूद करावंसं वाटतंय. आणि इथून पुढं तरी SANGLI शहराच्या लोकांचा जर तुम्हाला अंत बघायचा नसेल तर 5 सबस्टेशनसाठी जागा या महापालिकेनं तातडीनं द्याव्यात आणि त्याच्यासाठी कुठल्याही सबबी सांगू देत. त्याच पद्धतीनं औद्योगिक विकास महामंडळाकडे जे सबस्टेशनसाठी जागा मागणीचा प्रस्ताव आहे तोही त्यांनी तातडीनं मंजूर करावा. या दोन मागण्यांसाठी परत मी पालकमंत्र्यांना भेटून आम्ही एक वेगळी तातडीनं बैठक घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Sangli.